नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नांदेड जिल्हा माहेश्वरी युवा संघटनेची कार्यकारिणी जाहीर. नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट, महानगरपालिकेला आली जाग, शिवाजीनगरमधील नळ जोडणीचे काम सुरू. नवीन जिल्हाधिकारी काकाणी यांचे माहेश्वरी समाजाच्या वतीने स्वागत. गोवंश हत्याबंदी कायद्याविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन संपन्न.
आता बातमीपत्र विस्ताराने. माहेश्वरी युवा संघटन नांदेड शहरची 2015 ते 2018 या 3 वर्षासाठीची कार्यकारिणी नुकतीच निवडण्यात आली. ही निवडणूक महेश भवन येथे पार पडली. या निवडणुकीसाठी निरीक्षक व निवडणूक अधिकारी म्हणून संतोषजी मानधने यांची निवड करण्यात आली.
माहेश्वरी युवा संघटन नांदेड शहरची 2015 ते 2018 या 3 वर्षासाठीची कार्यकारिणी नुकतीच निवडण्यात आली. ही निवडणूक महेश भवन येथे पार पडली. या निवडणुकीसाठी निरीक्षक व निवडणूक अधिकारी म्हणून संतोषजी मानधने यांची निवड करण्यात आली. ही निवडणूक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. नांदेडच्या अध्यक्षपदी केदार सारडा तर सचिवपदी ब्रिजेश धूत यांची निवड करण्यात आली. तर उपाध्यक्ष श्रीपाद भुतडा, कोषाध्यक्ष गणेश मुंदडा, सहसचिव ॲडव्होकेट अनुप लखोटिया, अश्विन धूत, सहकोषाध्यक्ष CA Sagar Somani, Shrinivas Rathi, संघटन मंत्री अमित दाड, शुभम खटोड, सांस्कृतिक मंत्री पवन साबू, क्रीडा मंत्री मनीष मानधने, प्रसिद्धी प्रमुख अंकित मुंदडा, जनसंपर्क रघुवीर भुतडा, शैक्षणिक मंत्री ॲडव्होकेट महेश बंग यांची निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संतोषजी मानधने, सहसचिव नांदेड जिल्हा माहेश्वरी सभा यांनी काम पाहिले. या निवडीसाठी अखिल भारतीय युवा संघटनेचे सदस्य श्री मनोजजी बुब, महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवा संघटनाचे संघटन मंत्री श्री गोविंदजी साबू, नांदेड जिल्हा माहेश्वरी युवा संघटनाचे अध्यक्ष श्री महेशजी लोया, तसेच धीरज तोष्णीवाल, सागर सोनी, राजू बजाज, धीरज साबू, अर्णव फल्लोर, दीपेश दरक यांनी सहकार्य केले.
जिल्हा सभाचे 2 मेंबर इथं येतात आणि 2 मेंबर येऊन त्यांनी संतोषजी मानधने म्हणून सहसचिव आहेत आणि मनोज भूप असे 2 जण येऊन त्यांची पूर्ण इलेक्शन प्रक्रिया करतात. ही निवडणूक बिनविरोध पार पडली. युवा संघटनांना आज मार्गदर्शन करण्याची गरज आहे, युवा संघटन मजबूत करण्याची गरज आहे, त्याच्यावर आम्ही थोडं जोर देऊ.
निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे नांदेड जिल्हा माहेश्वरी सभेतर्फे ॲडव्होकेट चिरंजीलाल दागडिया आणि उपाध्यक्ष गोवर्धन बियानी, श्याम सोमानी, रामदेव दाड, गंगाप्रसाद तोष्णीवाल, आनंद गग्गड, सुनील गट्टानी, सुरेश भराडिया, निलेश तापडिया इत्यादींनी अभिनंदन केले आहे.
अतिशय किरकोळ स्वरूपाचे असलेले नळ दुरुस्तीचे काम तब्बल 1.5 वर्ष महानगरपालिकेने केले नाही. पाणी वाचवा ही अक्कल जनतेला देताना महानगरपालिकेचे घोडे कुठं पेंड खात होते हे समजले नाही, परंतु नमस्कार लाईव्हने हा विषय उचलून धरताच महानगरपालिकेला जाग आली.
अतिशय किरकोळ स्वरूपाचे असलेले नळ दुरुस्तीचे काम तब्बल 1.5 वर्ष महानगरपालिकेने केले नाही. पाणी वाचवा ही अक्कल जनतेला देताना महानगरपालिकेचे घोडे कुठं पेंड खात होते हे काही समजले नाही. परंतु नमस्कार लाईव्हने हा विषय उचलून धरताच महानगरपालिकेला जाग आली. त्यातच महानगरपालिकेमध्ये महापौर बदलले गेले. त्यांनीही शहरातील अशा छोट्या छोट्या परंतु महत्त्वाच्या विषयात लक्ष घालण्यास सुरुवात केली आणि याचा चांगला परिणाम म्हणून आज अखेर नळ दुरुस्तीला मुहूर्त लागला. यामुळे वाया जाणारे हजारो लिटर पाणी आता वाचणार आहे. यामुळे जनतेतून नवीन महापौर व महानगरपालिका प्रशासनाला धन्यवाद दिले जात आहेत. तर अशीच कारवाई शहरातील बेशिस्त गाड्या पार्किंगसाठी व अतिक्रमणासाठी केली, फुटपाथ रिकामे केले तर संपूर्ण जनता धन्यवादच देईल असेही बोलले जात आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड जिल्ह्याचे नवीन जिल्हाधिकारी म्हणून सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त श्री काकानी यांची नियुक्ती झाली व त्यांनी नुकताच नांदेडमध्ये पदभार स्वीकारला. नांदेड शहरात माहेश्वरी समाजाच्या वतीने समाजाचे अध्यक्ष चिरंजीलालजी दागडी यांनी यांच्यासोबत समाजाच्या वतीने श्री काकानी यांची भेट घेतली व त्यांचे स्वागत करण्यात आले.
नांदेड जिल्ह्याचे नवीन जिल्हाधिकारी म्हणून सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त श्री काकाणी यांची नियुक्ती झाली व त्यांनी नुकताच नांदेडमध्ये पदभार स्वीकारला. समाजाच्या वतीने नांदेड शहरात त्यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माहेश्वरी समाजाचे अध्यक्ष चिरंजीलालजी दागडिया यांच्यासोबत समाजाच्या व्यक्तींनी काल जिल्हाधिकारी श्री काकाणी यांची भेट घेतली. या भेटीमध्ये समाजातील शहरातील परिस्थिती, समाजाच्या भावी योजना व राज्यात असलेले समाजाची एकंदरीत परिस्थिती यावर साधक बाधक चर्चा झाली. यावेळी महेश नवमीच्या कार्यक्रमाचे आमंत्रणही काकाणी साहेबांना देण्यात आले. यावेळी चिरंजीलाल दागडिया, सुरेश भराडिया, गट्टानी, बालमुकुंद बलदवा, दामोदर गग्गड, विनायक मालदीवाल, ब्रिजेश धूत, केदार सारडा, महेश भाईती, Shrikant Baheti, हरीश भट्टड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
गोवंश हत्याबंदी कायदा हा अनेक समस्यांनी ग्रस्त असून त्यांच्यानी अडचणीचे निवारण होण्याऐवजी अडचणीत भरच पडणार आहे. या कायद्यामध्ये असलेल्या त्रुटी दूर करण्यासाठी संदर्भात हा कायदा लागू करू नये म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
गोवंश हत्याबंदी कायदा हा अनेक समस्यांनी ग्रस्त असून त्याच्याने अडचणीचे निवारण होण्याऐवजी अडचणीत भरच पडणार आहे. या कायद्यामध्ये असलेल्या त्रुटी दूर करण्यासाठी या संदर्भात हा कायदा लागू करू नये म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. हा कार्यक्रम रिपब्लिकन पार्टी इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष विजयदादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पार पडला.
गोवंश हत्याबंदीच्या रद्द करण्याच्या संदर्भामध्ये रिपब्लिकन पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर एक दिवसाचं आंदोलन रामदास आठवलेच्या नेतृत्वाखाली आम्ही सुरुवात केलेलं आहे. या आंदोलनाचा मूळ उद्देश या महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्या बंदीचा कायदा जो लागू केलेला आहे तो कायदा शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, चर्मकार, कुरेशी समाजाचा त्यांच्यावर अन्याय करणारा कायदा आहे. तो कायदा तात्काळ बंद करावा, नसता संपूर्ण महाराष्ट्रभर यापुढेही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये पेटवण्यात येणार आहे आणि या महाराष्ट्रामध्ये हा कायदा तात्काळ रद्द करावा एवढीच आमची या आंदोलनाच्या मागची भूमिका आहे.
यावेळी दक्षिण जिल्हाध्यक्ष गौतम काळे, उत्तर जिल्हाध्यक्ष मिलिंद शिराढोणकर, अशोकराज कांबळे, शरदभाऊ सोनवणे, शिवाजी भालेराव, मोतीराम सोनकांबळे, संजय भालेराव, बालाजी धनसरे, सुरेश महाबळे, सुनील सूर्यवंशी, कुरेशी इक्बाल, कुरेशी युसुफ, कुरेशी गय्यूर, कुरेशी बाबा, कुरेशी सादिक, भास्कर हाटकर, मधुकर खाडे, शंकर कोलते, निवृत्ती सोनकांबळे, सदाशिव पोटे, चंद्रकांत हाटकर, देवराव चौदंते, गुलाब गोडबोले, लिंबाजी गोडबोले, भीमराव पंडित आदी यावेळी उपस्थित होते.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. देशातील बातम्या. मॅगीवर देशात बंदी येणार. PM Modi social मीडियाचे जादूगर, अमेरिकेतील सर्वेक्षणातून उघड. करमाफीसाठी मेटल इंडस्ट्रीतील व्यापाऱ्यांचा दबाव तंत्र, उद्योगमंत्र्यांचा खुलासा. महाराष्ट्रातील काही बातम्या. जळगाव जिल्ह्यात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना भारतीय नागरिकत्वासाठी 250 अर्ज. औरंगाबादेत साखरेचे कमी दर असूनही विक्रमी उत्पादन. आता बातम्या शहरातील. नांदेड जिल्ह्यात 213 गावांना होत आहे टँकरने पाणी पुरवठा. रमजान निमित्त योग्य त्या सुविधा पुरवा, महापौर शैलजा स्वामी.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नांदेड जिल्हा माहेश्वरी युवा संघटनेची कार्यकारिणी जाहीर. नमस्कार लाईव्हचा इम्पॅक्ट, महानगरपालिकेला आली जाग, शिवाजीनगरमधील नळ जोडणीचे काम सुरू. नवीन जिल्हाधिकारी काकाणी यांचे माहेश्वरी समाजाच्या वतीने स्वागत. गोवंश हत्याबंदी कायद्याविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन संपन्न.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.